एक जानेवारीपासून राज्यामध्ये पाच महत्त्वाचे नियम लागू होणार आहेत. हे नियम जर आपण पाळले नाहीत किंवा आपल्याला या नियमाबद्दल काही माहिती नसेल तर आपल्याला हजारो रुपयांचा दंड बसू शकतो. यामधील पहिला नियम हा बँक खातेधारकांसाठी आहे, दुसरा नियम वाहन चालकांसाठी, तिसरा नियम आहे महाराष्ट्रामधील लाडक्या बहिणींसाठी, चौथा नियम आहे रेशन कार्ड धारकांसाठी आणि पाचवा नियम अतिशय महत्त्वाचा आहे, जो प्रत्येक व्यक्तीसाठी महत्त्वाचा आहे आणि आपण त्याला रोजच्या जीवनामध्ये वापरतो. हे सर्व नियम एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून राज्यामध्ये लागू होणार आहेत. नेमकं काय नियम लागू झालेले आहेत ते आता आपण सविस्तर पाहणार आहोत. एक जानेवारी दोन हजार सव्वीस ही तारीख काही साधी तारीख नाही, कारण की याच तारखेपासून हे सर्व नियम लागू होणार आहेत. मग आपलं बँकेच्या संदर्भामध्ये कुठलंही काम असो किंवा रेशन कार्डच्या संदर्भामध्ये कुठलंही काम असो, यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे वाहन, कारण की आजकाल प्रत्येकाच्या घरामध्ये टू व्हीलर किंवा फोर व्हीलर असतेच. आता एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून जो नियम लागू होणार आहेत, जर आपण तो नियम पाळला नाही तर आपल्याला हजारो रुपयांचा दंड लागू शकतो. आता एक एक करून आपण सर्व नियमाबद्दल अगदी सविस्तरपणे माहिती घेऊ. हा व्हिडिओ प्रत्येकांसाठी महत्त्वाचा आहे. जर आपण व्हिडिओमधील माहिती व्यवस्थित ऐकली नाही तर आपल्याच खिशाला कात्री लागणार, त्यामुळं आता सर्वांनी लक्ष देऊन ऐकायचं आहे. नवीन वर्षामध्ये हे नियम लागू करण्यापाठीमागं सरकारचं नेमकं काय धोरण आहे हे देखील प्रत्येकाला माहिती असणं गरजेचं आहे. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, महिन्याच्या प्रत्येक एक तारखेला नियम बदलत असतात, पण ते नियम फारसे काही मोठे नसतात, त्यामध्ये फारसा काही बदल होत नाही. पण जेव्हा जेव्हा नवीन वर्ष चालू होतं तेव्हा तेव्हा प्रत्येक राज्यामध्ये नवीन नियम आणले जातात, नवीन धोरण आणलं जातं. कधीकधी सरकारच्या या नियमामुळे, या धोरणामुळे लोकांना अनेक वेळेस फायदा होतो, तर कधी त्याचा तोटाही होतो आणि खिशाला कात्रीही बसते. पण यावेळेस राज्य सरकारने जे नियम बदललेत त्यामध्ये लोकांचा फायदा तर होणार नाही, पण खिशामधील पैसे मात्र जातील. आता एक जानेवारीपासून राज्यामध्ये जे पाच नियम लागू होणार आहेत त्याच्यामधील पहिला नियम हा वाहनधारकांसाठी आहे. आजची परिस्थिती अशी आहे, रोज नवीन नवीन ठिकाणी अपघात होतात, चोऱ्या होतात, तर काही काही वाहनांची व्हॅलिडिटी संपलेली असते, म्हणजे ग्रीन कार्ड संपलेलं असतं, तरी देखील ती वाहनं रस्त्यावरती धावतात. त्या उद्देशाने सरकारने वाहनधारकांसाठी कडक नियम लागू केला आहे. या नियमामध्ये एक तारखेपासून बऱ्याचशा वाहनधारकांना पेट्रोल पंपावरती पेट्रोल देखील मिळणार नाही आणि हजारो रुपयांचा दंड देखील बसणार. आता वाहनधारकांसाठी काय नियम लागू झालेत ते आपण पाहणार आहोत, पण त्या अगोदर सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे बँक खातेधारकांसाठी आहे.
कारण की हा नियम इतका महत्त्वाचा आहे, आपल्याला एक जानेवारीनंतर आपलं U P I I D म्हणजे फोनपे, गुगल पे, पेटीएम किंवा ए टी एम कार्ड हे वापरता येणार नाही. कारण की आजकाल खूप जास्त प्रमाणामध्ये ऑनलाईन फसवणूक चालू आहे आणि त्याला आळा घालण्यासाठीच सरकारने बँक खातेधारकांसाठी नवीन नियम काढलेले आहेत. त्यानंतरचे नियम राशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाचे आहेत आणि महाराष्ट्रामधील लाडक्या बहिणींसाठी देखील महत्त्वाचे आहेत. पण आता आपण वेळ वाया न घालता कोणते पाच कडक नियम लागू झालेत ते जाणून घेऊ. एक जानेवारी दोन हजार सव्वीस म्हणजे नवीन वर्षापासून हे नियम लागू होणार आहेत. आता आपण याच्यामध्ये पहिल्या नियमापासून चालू करू. पहिला नियम आहे बँक खातेधारकांसाठी. मग त्यामध्ये आपलं बँक खातं कोणत्याही बँकेमध्ये असो, मग ती H D F C bank असो, I C I C bank असो किंवा कुठलीही जिल्हा मध्यवर्ती बँक असो, त्या प्रत्येक खातेधारकांसाठी हा नियम लागू होणार आहे. बँक खातेधारकांसाठी पहिला नियम काय सांगतोय ते आता सविस्तर ऐका. एकतीस तारखेच्या अगोदर बँकेमध्ये आपले सर्व कागदपत्र अपडेट करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये बरीचशी लोकं म्हणत असतील आमचे सर्व कागदपत्र अपडेट आहे, पण आपल्यामधील बरीचशी अशी लोकं आहेत जी बँकेत कधीही जात नाही. ती लोकं फक्त ऑनलाईन पद्धतीने पेमेंट करतात. मग कधी ए टी एम कार्डचा वापर करतात तर कधी फोनपे, गुगल पे, पेटीएमचा वापर करतात. अशा लोकांना एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून पेमेंट करताना खूप मोठा प्रॉब्लेम येणार जर की आपण हे काम केलं नाही तर. ते काम म्हणजे आपला आधार कार्ड आणि पॅन कार्ड हे दोन्हीही एकामेकांबरोबर लिंक आहे की नाही याची खात्री करून घ्यायची आहे. जर आपला आधार कार्ड आणि पॅन कार्ड एकामेकांबरोबर लिंक नसेल तर एकतीस डिसेंबरच्या अगोदर लगेचच करून घ्यायचं आहे, अन्यथा आपल्याला बँकेशी संबंधित कोणताही व्यवहार करता येणार नाही. मग त्यामध्ये आपल्याकडं ए टी एम कार्ड असो किंवा मग आपण पेमेंट करताना ऑनलाईन पद्धतीचा वापर करत असाल, म्हणजेच आपण फोनपे, गुगल पे, पेटीएम याच्यामार्फत पेमेंट करत असाल तर आपला पेमेंट एक जानेवारीनंतर होणार नाही. त्यामुळं एकतीस डिसेंबरच्या अगोदरच बँकेच्या संबंधित जे काही अपडेट असतात ते सर्व अपडेट करून घ्या. मग तिथे आपलं चेकबुक असेल, नेट बँकिंग असेल किंवा मग आधार कार्डबरोबर पॅन कार्ड लिंक करणे. हा झाला बँक खातेधारकांसाठी पहिला नियम. आता वाहन खातेधारकांसाठी जो एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू होणार आहे हा खूप महत्त्वाचा आहे. कारण की आजकाल वाहन कोणाच्या घरात नाही, प्रत्येकाच्या घरामध्ये एक टू व्हीलर, एक फोर व्हीलर किंवा टू व्हीलर तर प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच. त्यामुळं सरकारचे हे नियम आपण मोडू शकत नाही. अगोदर हे नियम होते पण ते एवढे कडक नव्हते, पण आता एक जानेवारीनंतर या नियमामध्ये मोठा बदल करण्यात आला आहे. आता या नियमामध्ये आपल्याला पेट्रोल पंपावरती गेल्यावर पेट्रोल देखील मिळणार नाही, कारण की राज्य सरकारने जे नियम काढलेत त्याच्यामध्ये त्याचा बदल करण्यात आला आहे. आता बघा, गेल्या वर्षभरापासून राज्य सरकारने सर्व वाहनधारकांना H S R P number plate लावणं बंधनकारक ठेवलं होतं. आपल्यामधील बऱ्याचशा लोकांनी H S R P number plate लावलेली आहे, पण बऱ्याचशा लोकांनी अजूनही नंबर प्लेट लावलेली नाही. त्यामुळं ज्या ज्या लोकांनी अजूनही H S R P number plate लावलेली नाही त्यांनी एकतीस डिसेंबरच्या अगोदर ही नंबर प्लेट लावून घ्यायची आहे, नाहीतर आपल्याला एक जानेवारीनंतर हजारो रुपयांचा दंड बसू शकतो. याशिवाय त्या वाहनधारकांना आता पेट्रोल पंपावरती पेट्रोल मिळणार नाही ज्यांच्याकडं पी you see update नाही. बऱ्याचशा लोकांची पी you see expire झालेली असते आणि बरीचशी लोकं त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. पण आता एक जानेवारीनंतर पेट्रोल पंपावरती आपल्याकडं पी you see update आहे की नाही याची तपासणी केली जाणार. यानंतरचा तिसरा नियम आहे तो रेशन कार्ड धारकांसाठी. एक जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर रेशन कार्डवरती आपल्याला जे गहू तांदूळ मिळत होते त्याच्यामध्ये फार मोठा बदल करण्यात आला आहे. आता आपल्याला रेशन कार्डवरती गहू आणि तांदूळ जास्त प्रमाणामध्ये मिळणार. सरकार या गोष्टीचा देखील विचार करत आहे. रेशन कार्डवरती साखर असो, डाळ असो किंवा तेल असो, या वस्तू पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारकांना द्यायच्या. पण आपल्याला एकतीस तारखेच्या अगोदर एक महत्त्वाचं काम करायचं आहे. रेशन कार्डबरोबर आपलं आधार कार्ड आणि आपला मोबाईल नंबर लिंक करायचा आहे. याशिवाय रेशन कार्डमध्ये ज्या ज्या व्यक्तींची नावं आहेत त्या सर्वांची ई के वाय सी update असणं गरजेचं आहे. जर नसेल तर एकतीस तारखेच्या अगोदर करून घ्या. आता यामधील चौथा नियम आहे तो महाराष्ट्रामधील लाडक्या बहिणींसाठी. बघा, आपल्याला सर्वांना ऑक्टोबरपर्यंत लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळाले होते, पण नोव्हेंबर आणि डिसेंबर महिना संपायला आला तरी देखील त्या महिन्याचे पैसे मिळालेले नाहीत. तर कारण म्हणजे नगर परिषदच्या निवडणूक आणि महापालिकेच्या निवडणूक, त्यामुळं या महिन्यामध्ये लाडक्या बहिणींना पैसे मिळणार नाही. पण एक काम मात्र आपल्याला नक्की करायचं आहे, एकतीस डिसेंबरच्या अगोदर सर्वांनी ई के वाय सी करून घ्यायची आहे. ज्या महिलांची ई के वाय सी करताना चुकी झाली होती त्यांनी देखील एकतीस तारखेच्या अगोदर ई के वाय सी करत असताना चुका झाल्या होत्या त्या दुरुस्त करून घ्यायच्या आहेत. आणि पाचवा नियम आहे, ज्या लोकांकडे जमीन आहे त्या लोकांसाठी. आपल्या जमिनीच्या संबंधात, आपल्या घरासंबंधात जे काही कागदपत्र असतील ते अपडेट ठेवा आणि जर नसतील तर एकतीस तारखेच्या अगोदर करून घ्या, कारण की जानेवारी महिन्यापासून आपल्या घराबद्दल, आपल्या जमिनीबद्दल सर्व माहिती आपल्याला ऑनलाईन मिळेल.